हॅलो फ्रेंड, मी अंकिता. तर चला, तुम्ही भरभरून मला प्रेम देत आहे. सगळे बोलत आहे की अंकिता तू खूप खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. Thank you तुमचं सगळ्यांचं मनापासनं आणि असंच प्रेम द्या. जळकूट अय जळणार बाई, तुला सांगते, मेडिसिन मी घेत होती, एक गोळी मी खाल्ली, मला गुण पण आला. तू पण घेणार होती इंजेक्शन, तर मी कष्टाचे पैशाचं घेतलं आहे, कुणाची भाड खाऊन घेतलं नाही बाई, समजलीस का? कष्ट करतो आणि मी जाड असू दे, मी बारीक असू दे, मला शेप नसू दे, मी काहीही असू दे, शेवट मी माझ्या नवऱ्याची बायको आहे. का तुझ्या नवऱ्याला मला बायको करून घेऊन जाणार आहेस? मग तू माझ्या नवऱ्यापाशी ये, चालतंय का तुला? हां, मी येऊन तुला कमेंट कर म्हटलेली की अंकिता ताई तुम्ही आता बारीक झालाय म्हणून. आधी आपल्या बुडाखाली किती अंधार आहे ते बघ बाई, दुसऱ्यांचं काढू नकोस. किती जळणार आहेस, किती जळणार आहेस? लाज वाटायला पाहिजे. बाईच्या नावावर कलंक आहेस तू, कलंक. काय बाईच्या नावावर कलंक आहेस. यायचं आता बोललोच तुम्ही, मला बोलायचं नाही आहे. अशी मूर्ख बायकासनी मला उत्तर देण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, काही इंटरेस्ट नाही आहे मला. कारण जे मी संसारिक बाई आहे, मला संसार आहे. माझ्या नवऱ्यानं मला रस्त्यावरनं सोडलेले मोकट मोकट बाई म्हणून. माझ्या पाठीमागं ना माझा नवरा आहे ओढून पकडायला, समजलीस का? तुझ्या मागं ना पुढं. मग काय केलीस आणि काय नाही कोण विचारणार आहे तुला? अंकिता ताई मला पण बारीक व्हायचं मेडिसिन खायचं आहे, कुठला आहे मला फोटो पाठवा. मला माहीत होतं ते तुझ्या ह्याच्यानं जमणार नाही, कारण जे त्याची किंमत पण तेवढी होती, त्याची प्राईस पण तेवढी आहे, ते तुझी लायकी नाही आहे, समजलीस का? चल निघ शेंबडे.